Agro शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातली एक बाजार समिती आहे की जिथले बाजारभाव हे सातत्याने वाढत आहेत. कमाल बाजारभाव हे तर आता 2500 रुपयापर्यंत जाऊन पोहोचले आहेत. मी कालच्या व्हिडिओमध्ये या बाजार समितीचा उल्लेख केला होता. ती बाजार समिती म्हणजे नाशिक जिल्ह्यातली कांद्यासाठी प्रसिद्ध असलेली पिंपळगाव बसवंतची बाजार समिती. तर मागच्या 2 आठवड्यापासून पिंपळगाव बसवंतचे जे कमाल बाजारभाव आहेत ते 2000पेक्षा जास्तच आहेत आणि आता तर त्यांनी आज 4 जूनला 2500ची सुद्धा पातळी ओलांडली आहे. बरेच शेतकरी मला विचारत असतात की बाबा आमचा कांदा जो सरासरी आहे तो जूनमध्ये 2000 रुपयापर्यंत जाईल का, की जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत जाईल का, असं एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न मी कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की हे पिंपळगाव बाजार समितीमध्येच हे बाजार का वाढत आहेत? लासलगावला तर ते आता 3000 2000पर्यंत जास्तीत जास्त गेलेले आहेत आणि या सगळ्या बाजारामध्ये सरासरी 1400पर्यंत पोहोचलेले आहेत. तर हा व्हिडिओ एका वेगळ्या माहिती सांगणारा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांना ताजी माहिती पाहिजे असेल या व्हिडिओच्या व्यतिरिक्त त्यांनी ॲग्रो शिवारचं जे चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल, ज्याची लिंक मी इथं दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा की जेणेकरून मी किंवा आपण रोज एकमेकांच्या संपर्कात त्या पद्धतीने राहू शकतो. माझ्यासमोर पिंपळगावचे मागच्या 2 आठवड्यांचे बाजारभाव आहे, ते कसे कसे बदलत गेले ते आपण बघूया आणि नंतरचा ट्रेंड काय असेल, याची कारणं काय ते आपण थोडक्यात आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर 26 तारखेला सोमवार होता. सोमवारी 550 किमान भाव, जास्तीत जास्त 2176 म्हणजे 22 रुपयापर्यंत पोहोचला आणि 1400 सरासरी होते. हे सगळे उन्हाळी कांद्याचे दर आहेत, यामध्ये लाल कांदा नाही आहे. आता इथे आवक किती होती तर 24,000 टन. आता आपण त्याच्यानंतरचा दिवस बघू. 26 तारखेनंतर माझ्याकडे इथे 26 आहे, 28चा भाव आहे. तर 28 तारखेला पिंपळगावला जो बाजारभाव पोहोचला, इथे आवक आता कमी झाली 1812 टनमध्ये किंवा 18,000 क्विंटलमध्ये. तर किमान बाजारभाव हे 550 गेले, कमाल बाजारभाव हे 2300 रुपये गेले आणि सरासरी इथे 1500 रुपये गेले उन्हाळी कांद्यासाठी. आता त्याच्या दुसऱ्या दिवशी आवक आणखी घटली, ती झाली 1522 मेट्रिक टन किंवा 15,000 क्विंटल. आता इथे किमान बाजारभाव घटले, इथे 400 झाले, कमाल बाजारभाव 2300 राहिले आणि सरासरी 1500 टिकून राहिले. आता याच्यानंतर 29 तारीख. आता 30 तारखेला, त्याच्या आधी 27चे मी भाव याच्यामध्ये आलेत. 27ला सुद्धा 500, 2211, 1450 असे बाजारभाव होते. आता 30 तारखेला जी कांद्याची आवक झाली ती मात्र प्रचंड झाली. ती किती होती? ती तब्बल 96,000 क्विंटल होती किंवा 9,672 मेट्रिक टन इतकी आवक होती. या दिवशी मात्र कांद्याचे बाजारभाव, किमान कांद्याचे बाजारभाव जे होते ते 400 रुपयांवर आले. कमाल जे होते ते 2251 आले. इथे थोडेसे 50 रुपयांचा फरक पडला 30 तारखेला आणि सरासरी जे आहे ते 1500 रुपये होते. हे पिंपळगावचं चाललं आहे. 1 तारखेला आता इथे तुम्ही बघा की आवक जवळपास तिप्पट झालेली आहे, तिप्पट चौपट झालेली आहे किंवा पाचपट आहे मला असं वाटतं 1500च्या याच्यामध्ये. तरी पण बाजारभाव फक्त 100 रुपयांनी घसरलेले आहेत, किमान बाजारभाव, आणि सरासरी जे आहे किंवा मॅक्झिमम जे आहे ते टिकून आहेत. आता पुढचं आपण बघूया याच्यामध्ये की 1 तारखेला 2 जूनला, सॉरी 2 जूनला आवक जी आहे ती 2314 क्विंटल मेट्रिक टन, माफ करा, 2314 मेट्रिक टन होती. किमान बाजारभाव इथे वाढले ते 600 झाले. कमाल बाजारभाव 2500 रुपये झाले, सरासरी 1450 झाले. आणखी पुढे त्याच्यानंतर 3 जूनला म्हणजे काल इथे किमान बाजारभाव 600, कमाल बाजारभाव परत 2381 आले आणि सरासरी 1425 राहिलेत आणि आवक जी होती ती साधारण 1932 होती. ही टनांमध्ये आहे, मेट्रिक टनांमध्ये आहे. आणि आज जर आपण बघितलं, आज 4 तारीख आहे, आजची जी आवक आहे ती थोडीशी वाढली आहे परत, ती आहे 2186, म्हणजे जवळपास 2200 मेट्रिक टन आहे. त्याच्यानंतर कमाल जे बाजारभाव आहे ते 2530 पर्यंत गेलेत. किमान बाजारभाव 505 आहे, सरासरी 1500 आहेत. एकूण मागच्या 10 दिवसांचा किंवा 2 आठवड्यांचा मध्ये सुट्टी हे धरून जर आढावा घेतला तर पिंपळगावच्या बाजार समितीचे बाजार जे कांद्याचे बाजारभाव आहे, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव ते सरासरी 1400 ते 1500 रुपयांमध्ये, किमान बाजारभाव जे आहे ते 500 ते 600 रुपयांच्यामध्ये आणि कमाल जे बाजारभाव आहे जे चांगल्या क्वालिटीच्या याच्यामध्ये आहे ते साधारण 2300 ते 2500 रुपयापर्यंत आहे.
तर या गोष्टी का घडत आहेत, पिंपळगावलाच का असं कारण आहे? याच्या संदर्भात व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी, तिथल्या बाजार समितीशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की या सगळ्या काळामध्ये एक तर दोन प्रकारचे कांदे आलेत. एक ओला कांदा आला जो पावसाने भिजलेला होता, हेच कारण आहे की 30 तारखेची आवक जवळपास 90,000 मेट्रिक टन किंवा 90,000 क्विंटल आणि 9,000 मेट्रिक टन असं सगळा ती जास्त झालेली आहे. कारण त्या दिवशी पावसामुळे कांदा बाजारात जास्त आला होता. हा पॅनिक सेल होता, म्हणजे शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा भिजला नाही ते पण कांदा घेऊन आले होते, कारण त्यांना वाटलं की आता पुढे आपला कांदा टिकेल की नाही. असं जरी असलं तरी त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा जो कांदा होता तो मात्र कमी होता, जो सुकलेला होता किंवा ज्याला साठवणुकीसाठी जो योग्य होता तो कमी होता आणि तिथून त्या कांद्याची भाव आता जे आहे ते वाढत आहेत. मग आता हा जो चांगल्या दर्जाचा कांदा आहे, सुकलेला कांदा आहे, ज्यांचा कांदा पावसात खराब झालेला नाही, त्या कांद्याला आता साधारण किमान 1400 रुपयापासून जर त्यांच्या आकारानुसार आणि टिकाऊ क्षमतेपर्यंत 2500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतो आहे. जो ओला झालेला कांदा आहे त्याला साधारण 400 ते 700 रुपये बाजारभाव मिळतो आहे, हे मी मागे सांगितलेलं आहे. आणि तो अगदीच खाद वगैरे त्यालासुद्धा आता 400 रुपयापर्यंत मिळतो आहे, म्हणजे 200 ते 400 रुपयापर्यंत मिळतो आहे. पण इथं किमान जो बाजारभाव आहे तो 400 किंवा 500च्या खाली आलेला नाही. म्हणजे खादसुद्धा तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी की तो 400 रुपयाला पिंपळगावमध्ये विकला जातो आहे. पिंपळगावचं दुसरं कारण असं आहे, लासलगाव आणि पिंपळगाव अनेक जण असं म्हणतात की आम्ही बाजूलाच आहोत, कुठेतरी येवल्याच्या आतमध्ये अंदरसूल बाजार असेल, कुठे नांदगाव बाजार असेल, काही ठिकाणी पुण्याच्या परिसरात आहे, सोलापूरमध्ये आहे, तर इथल्यापेक्षा तिथले बाजारभाव जास्त काय? याचं कारण इथे निर्यातीची सोय चांगली आहे. तर त्यातही पिंपळगावमध्ये कांदा चाळींची साठवणूक क्षमता जी आहे ती खूप जास्त आहे. लासलगावमध्ये आहेच, पण पिंपळगावमध्ये ह्या गोष्टी वाढलेल्या आहेत. हेच कारण आहे की तिथं साठवणुकीसाठी आता कांदा व्यापारी असतील किंवा मग ते आणखी दुसरे कोणी असतील, ते कांदा खरेदी साठवणुकीसाठी होती आहे, निर्यातदार असतील. निर्यातदारांची संख्या एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये ही साधारण 4000, एकट्या याच्यामध्ये ती साधारण 1500 आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती साधारण 5000 आहे, 4 ते 5000 आहे. निर्यातदार संघटनेने असं सांगितलेलं आहे. तर हे जे निर्यातदार आहे इथून थेट निर्यात होते पिंपळगावपासून किंवा लासलगावपासून, त्याचा परिणाम असा आहे की तिथे बाजारभाव नेहमी चांगले असतात, चढे असतात. आत्ताचा जो इफेक्ट आहे तो पण आहे, त्याची निर्यात एक बांगलादेश सोडलं तर ते कमी आहे, पण बाकीच्या देशांना निर्यात सुरू आहे.
तिसरा जो इफेक्ट आहे, नाफेड NCCFच्या खरेदीच्या तारखा कधी जाहीर होतील, काय आता होईलच वगैरे असं ते सगळं सुरू आहे, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे, तो मी आज बोलणार नाही. पण त्याचा इफेक्ट असा आहे की असं शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी किंवा काही शेतकऱ्यांनी आरोप केला, इथं तुम्ही आपल्या ॲग्रो शिवारच्या इथं कॉमेंटमध्ये बघितलं तर तिथेही तुम्हाला दिसेल, असंही आम्ही जेव्हा बोलत असतो तसंही ते सांगतात की नाफेडच्या खरेदीची आता चाहूल लागल्यापासनं ती केव्हाही होऊ शकते, म्हणजे या आठवड्यात होईल किंवा पुढच्या आठवड्यात, एवढ्या 4-5 दिवसात कधी पण होईल. तर त्या याच्यामध्ये कांद्याचा स्टॉक करायला सुरुवात केली आहे काही भ्रष्टाचारी लोकांनी. आता ते कोणी फेडरेशन आहे, सोसायटी आहे, आता ते त्याच्या खोलात जायला नको. आणि तो स्टॉक करायला किंवा त्याची कुणकुण लागल्यामुळे ती आता केव्हाही कुठल्याही क्षणाला ती होऊ शकते ती खरेदी. हेच कारण आहे की पिंपळगावचे बाजारभाव जे आहेत ते वाढलेले आहेत, लासलगावचे साधारण 2000 रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आणखी एक कारण आहे व्यापाऱ्यांच्या संदर्भात आहे, त्याचं कारण म्हणजे कॉम्पिटिशन आहे. पिंपळगाव आणि लासलगाव याचा सगळा विचार जर तुम्ही केला, म्हणजे हा सगळा क्षेत्राचा पिंपळगाव, लासलगाव, निफाड, सायखेडा असं ते एक पूर्ण चक्र असं जर गृहीत धरलं, एक साधारण 30-40 किलोमीटरचा परिसर, तर त्या ठिकाणी खाजगी बाजारांची पण संख्या वाढली आहे. हे जे खाजगी मार्केट आहे, खाजगी कांदा मार्केट आहे, पिंपळगावला आहेत, लासलगावमध्ये सुद्धा आहेत, काही व्यापाऱ्यांनी ते सुरू केले आहेत. तर या सगळ्या याच्यातनं इथे कॉम्पिटिशन वाढलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना जे जुने जाणते व्यापारी होते, त्यांचे रिलेशन होते, तर त्यांनी खाजगी बाजार सुरू केल्यानंतर हे शेतकरी तिथे जाऊन, कारण त्यांच्यावर विश्वासाचं नातं आहे, त्यामुळे तिथं जाऊन त्यांना कांदा आपला देतात. त्यामुळे तो पण एक भाग आहे की त्या स्पर्धेचा फायदा हा पिंपळगावच्या बाजारभाव वधारण्याला होतो आहे या खाजगी मार्केटचा. तुम्ही जर पिंपळगावच्या परिसरात फिरला तर तुम्हाला असे अनेक मार्केट तुम्हाला ते दिसतील, बाजार समितीच्या बाहेरच बोर्ड लागलेले दिसतील की खाजगी बाजाराच्या संदर्भात. किंवा तिकडचा खेडगाव दिंडोरी रोडला तुम्ही जर गेला तर तिथे पण काही खाजगी बाजारांची कामं सुरू होती मागच्या वेळेस मी जेव्हा गेलो, तर आता ती पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तिथेही ती बाजार सुरू झाली आहे. तोच प्रकार लासलगावला आहे, विंचूरच्या परिसरात आहे, सायखेड्याच्या परिसरात आहे, सिन्नरला खाजगी बाजार आहेत आणि त्याच्या बाजूच्या जी छोटी छोटी गावं आहे तिथे पण काही खाजगी बाजार आहे की ज्याच्या संदर्भात तुम्हाला आणखी नंतर मी माहिती देईनच. या खाजगी बाजारांमुळे हे पिंपळगावच्या सगळ्या परिसरामध्ये आल्यामुळे कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिंपळगाव आणि लासलगावचे व्यापारी हे बाकीच्या ठिकाणी बाकीच्या राज्यांशी पण आता कॉम्पिटिशन चालू आहे. हाच परिणाम आहे की आता कांद्याचे भाव जे आहे ते या दोन ठिकाणी वाढलेले आहेत, त्यातले त्यात पिंपळगावमध्ये जास्त आले. कारण त्या व्यापाऱ्यांना असं दाखवायचं की आम्हाला आमच्या इथं बाजारभाव जास्त आहे, शेतकऱ्यांना आकर्षित करण्याचा पण एक भाग आहे आणि दुसरा भाग आहे की खरेदीच्या संदर्भात त्यामुळे पण त्याची मागणी वाढल्यामुळे बाजारभाव टिकून आहे आणि ते वाढत आहे. मी असं म्हणालो होतो की हे बाजारभाव पडणार नाहीत पण वाढतील, तर पडलेले नाहीच आहेत. गेले 2 आठवडे या कुठल्याही बाजारात पडलेले नाही आहेत, पण ते थोडे थोडे वाढीचा ट्रेंड आहे. किमान बाजारभाव वाढत आहेत, कमाल बाजारभावसुद्धा वाढत आहेत, तर काही ठिकाणी ते टिकून आहे. तर हा सगळा आजचा याचा गोषवारा होता. उद्याचा भाग मी हिंदीमध्ये करणार आहे, त्यामध्ये काही वेगळी माहिती घेईन. लासलगाव आणि पिंपळगावच्या संदर्भात आणखी काही गोष्टी मी तुम्हाला सांगेन. काही शेतकरी मला विचारत आहे की जून एंडपर्यंत काय बाजारभाव राहील किंवा जुलैमध्ये काय राहील, ऑगस्टमध्ये काय राहील, त्याच्या संदर्भात किंवा खरीपाच्या या पावसाच्या संदर्भात एक वेगळ्या व्हिडिओची मालिका करेन. हा व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी आजच इथे थांबतो. आपण पुन्हा मराठीमध्ये शुक्रवारी भेटूया आणि हिंदीमध्ये उद्या भेटूया. तोपर्यंत जोडून राहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रियांचं मी नेहमीच स्वागत करतो. धन्यवाद.